मनोज जरांगे पाटील यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना इशारा, म्हणाले, मी जेलमध्ये सुद्धा उपोषण करेन. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्यासाठी आणि सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी उपोषण करते मनोज जरांगे पाटील आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. जरांगे यांनी उपोषणादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले होते, परंतु आता जरांगे पाटील यांनी फडणवीसांचा एकेरी उल्लेख न करता त्यांना आदराने आवाहन केल्याचं समोर आलंय. जरांगे यांनी अंतरवाली सराटीत लावलेल्या संचारबंदीबाबत भाष्य केलंय. फडणवीस साहेब, नाराजी अंगावर घेऊ नका, मी जेलमध्ये सुद्धा उपोषण करेन. अंतरवाली सराटी संचारबंदी लावण्याचं कारण काय? त्या रिक्त जागा आचारसंहितेपूर्वी भरा, अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी व्हावी यासाठी मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यावं, ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण मिळावं, अशा विविध मागण्यांवर जरांगे ठाम आहेत. राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षणाची घोषणा केल्यानंतर जरांगे ओबीसींच्या प्रवर्गातून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची मागणी करत आहेत. जरांगे यांनी नुकतंच आमरण उपोषण मागे घेतलं, परंतु तमाम मराठा आंदोलक आरक्षणासाठी साखळी उपोषण करतील. मराठा समाज त्यांच्या मागण्यांवर ठाम असेल, असं ते उपोषण मागे घेताना म्हणाले होते. दरम्यान मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांची पुढील भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता मराठा समाजाला एक विनंती आहे की आपले जे आंदोलनं ठरलेले आहेत त्यावरती आपण जे स्थगित केलेले आहेत ते तसेच त्याचं रूपांतर आपण ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांना आपण आपल्या गावात आणि शहरात साखळी उपोषण आणि धरणे आंदोलनात केलेलं आहे किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी करायचं आहे. नसता सध्या जे राज्यात घडामोडी जाणून बुजून षडयंत्र रचून चालल्या त्याकडं शांत चित्तानं 5-7 दिवस बघायचं आहे मराठा समाजाला. काय कोण करतंय, कसं करतंय, काय करतंय, काय परिस्थिती आहे, जाणून बुजून कसे षडयंत्र रचले जातात, कशा आपल्या विरोधात सत्ता हातात आहे म्हणून कशा SIT नेमल्या जातात, जे कशा संस्था सत्तेचा दुरुपयोग करून कशा मागं लावले, हे शांत चित्ताने बघा. ज्याच्या मागं लावायला पाहिजे असे हजारो करोडो रुपयांचे घोटाळे करणारे त्यांच्या आसपास अवतीभोवती फिरायला लागले, म्हणजे सुगंधी अगरबत्ती लावल्यासारखं त्यांच्या अवतीभोवती फिरायले. आणि गोरगरिबांचा, मी गोरगरीब मराठ्यांचा लढा लढतोय, तर कसं याला 10% घ्यायला लावायचं आणि कसं मराठ्यांचं वाटोळं करायचं यासाठी त्यांचे खूप आटोकाट प्रयत्न सुरू आहेत, परंतु मी हरणार नाही मायबाप मराठ्यांनो आणि जिंकूही देणार नाही त्यांना. काहीही झालं तरी त्यांनी जेलला टाकू द्या, सडू द्या मला, मी मरेपर्यंत माझ्या मायबाप गोरगरीब मराठा करोड समाजाच्या सोबत राहणार, पण गद्दारी करणार नाही. माझी मराठा समाजाला फक्त शेवटची एवढीच विनंती, आपण एकजूट राहा आणि शांत चित्तानं बघा आता कोण आपल्या लेकरांचं पिढ्याना पिढ्याचं मिळणारं आरक्षण न मिळावं म्हणून वाटोळं करायला लागलाय आणि त्याचा नेता मोठा व्हावा म्हणून किती ताकद लावली त्यांनी. मंत्री बघा, ते आमदार बघा, असे पेटलेत, अशी टोळी माझ्या विरोधात उभा केली. अरे मी शेतकऱ्यांचा गोरगरिबांचा लढा लढतो, गोरगरिबांसाठी. पिढ्यांना पार श्रीमंत मराठ्याला आमदार, मंत्री, खासदार, व्यावसायिक, नोकरदार मराठा, शेतकरी मराठा सगळ्यांचं पिढ्यांना पार कल्याण होणार, यांच्यासाठी मी लढतोय. आणि हे आरक्षण त्या मराठ्यांना द्या म्हणतोय मी, तर हे म्हणते त्याला अटक करा, म्हणजे त्यांच्याच पोराचं कल्याण होणार आहे, हे म्हणते अटक करा. बघा उलट्या बुद्धीची, ज्यांच्या लेकराचं कल्याण होणार आहे, ज्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे, त्या मराठ्यांनी असं म्हणायला पाहिजे आमचं आरक्षण आम्हाला द्या, आम्ही त्याच्या पाठीशी. तर हे म्हणते त्याला अटक करा. बघा उलट्या बुद्धीचे, कोणासाठी अटक करा तर त्याच्या त्या नेत्यासाठी, ते खरजुलं नेतं त्याच्यासाठी. काय राव, पक्ष मोठा झाला जातीच्या लेकरापेक्षा, जातीच्या लेकराचे हाल बघा काय चाललेत, पोरं सुशिक्षित बेकार झालेत, करोडोंना फाश्या घ्यायला लागलेत. तुमचे नाही घेणार आमदार मंत्र्यांचे, तुम्ही करोडो रुपये कमवलेत ह्या मराठा गोरगरिबांच्या जीवावर, पण माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं फाशी घ्यायला लागलेत, फाशी आणि 10% लादायला लागले तुम्ही आमच्यावरती. घ्या म्हणताय ते, घ्या त्या ओबीसीत घेते ते 200-250 लोक. आमची मूळ मागणी ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणे, ही devendrafadnavis साहेब तुम्ही करा, तुम्ही करा. तुम्ही आमचे मराठे आमच्या अंगावर घालू नका.